नमस्कार, मी डॉक्टर अजय केणी, consultant pulmonologist, Aster Aadhar Hospital. कोविडसारखाच एक नवीन व्हायरस चीनमध्ये आल्याचं आपण ऐकतोय, ह्युमन मेटान्यूमो व्हायरस. आणि ह्या व्हायरसने चीनमध्ये बऱ्याच लोकांना त्रास झाल्याचं ऐकतोय. पण घाबरून जाऊ नका. हा व्हायरस संपूर्ण जगभर पसरून आपल्यालाही त्रास होईल अशी शक्यता दिसत नाही. हा तसा जुना व्हायरस आहे. दोन हजार एक साली हा सापडला. त्याच्या आधी पन्नास वर्ष तो असण्याची शक्यता आहे. ह्या व्हायरसमुळं ताप येणे, खोकला, सर्दी, अंग दुखणे, नाक गळणे अशा लक्षणांचा आजार होतो. तापाच्या आणि सर्दीच्या साध्या औषधांनी आणि घरी विश्रांती घेऊन भरपूर पाणी पिऊन हा आजार बरा होऊ शकतो. फक्त हा आजार होऊ नये यासाठी जास्त गर्दीच्या ठिकाणी जाऊ नका. खोकल्याचे एटिकेट्स पाळा. खोकताना तोंडावर रुमाल किंवा नॅपकिन धरा. हात स्वच्छ धुवा आणि हा आजार टाळू शकता. ज्या लोकांना डायबिटीस, किडनीचे आजार, कॅन्सर केमोथेरपी किंवा स्टिरॉइडसारखी औषधं चालू असतील त्या लोकांनी मात्र डॉक्टरांच्या सल्ल्यानं या आजाराचं निदान आणि उपचार घ्यावेत. घाबरून जाऊ नका. नमस्कार.